सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला ज्याला हिंदुत्ववादी किंवा राष्ट्रीय भूमिका असलेल्या सरकारने भारतात जातनिहाय जनगणना आम्ही करणार अशी एक घोषणा केली. स्वाभाविकच ज्यांना त्या जातनिहाय जनगणनेच्या आधारे राजकारण करायचं आहे किंवा आरक्षणाच्या आधारे ज्यांना राजकारण करायचं आहे त्यांच्यासाठी तो खूप आनंदाचा विषय होऊ शकतो. पण त्याच्या आपण राष्ट्रीय पातळीवर किंवा देश म्हणून किंवा समाज म्हणून ज्या विविध बाबी आहेत त्याचाही विचार केला पाहिजे. त्यामुळे मोदी सरकारच्या या जातनिहाय जनगणना करण्याच्या धोरणाचं मी तरी स्वागत करू शकत नाही. त्याची कारणं आपण पुढच्या भागात जरूर बघू. परंतु सरकारने ही जी घोषणा केलेली आहे ती दीर्घकाळामध्ये देशहिताची आणि राष्ट्रहिताची नक्कीच ठरणार नाही असं माझं स्पष्ट मत आहे. याची पुढची बाजू अशी की या सरकारने 2021 साली जी ड्यू असलेली म्हणजे झाली पाहिजे होती अशी जी दशवार्षिक जनगणना आहे ती जनगणनाच अजून केलेली नाही. त्यामुळे जातनिहाय जनगणना हे सरकार किती किती दिवसात करील, खरंच करील का नाही याच्याबद्दल साशंकता जरूर आहे. तोही एक मुद्दा याच्यामध्ये येतो आणि या सगळ्या मुद्द्याचा विचार आपण जरूर केला पाहिजे. आता पहिला मुद्दा असा येतो की जातनिहाय जनगणनाची आतापर्यंत परिस्थिती काय होती. तर 1857 मध्ये जेव्हा पहिला उठाव झाला ब्रिटिशांविरुद्ध तोपर्यंत या देशामध्ये ईस्ट इंडिया कंपनीचं सरकार होतं. परंतु 1857च्या उठावानंतर मात्र एक देश म्हणून ब्रिटिशांनी आपलं देश ताब्यात घेतला. म्हणजे इंग्लंडने आपल्या देशावरती सत्ता निर्माण केली आणि राणीचा जाहीरनामा आला. त्यानंतर सगळ्यांना आम्ही आपुलकीने वागवू अशी एक हमी देण्यात आली. परंतु ब्रिटिश त्याच्यातून एक धडा शिकतात आणि तो धडा आपण लक्षात घेतला पाहिजे. तेव्हा त्यांनी एक धोरण ठरवलं ब्रिटिश गव्हर्नमेंटने की या देशामध्ये जेवढे भेद अधोरेखित करता येतील तेवढे भेद अधोरेखित केले पाहिजेत आणि त्याच्या अनुषंगाने त्यांनी जातनिहाय जनगणना हे डोक्यातून भूत काढलं. माझं म्हणणं, ब्रिटनमध्ये जातनिहाय जनगणना होते का हो? ब्रिटनमध्ये काही ना काही भेद असतीलच की, वांशिक भेद असतील, आर्थिक भेद असतील, सामाजिक भेद असतील, वेगवेगळ्या वंशाचे लोक तिकडे बाहेरून येणारे लोक असतील, मग त्यांच्याकडे तशी जनगणना होत होती का तेव्हा? तर नक्कीच होत नसणार ना, कारण ते सगळे देश सांभाळून आपल्याकडे आक्रमण करणार ना. तर पहिलं त्यांच्या डोक्यातून जे निघालं की या देशात आपण जाती अधोरेखित केल्या पाहिजे, भेद अधोरेखित केले पाहिजे, म्हणून त्यांनी 1871ला पहिल्यांदा जातीनिहाय जनगणनेचा घाट घातला. 1871ला त्यांना ती संपूर्ण करता आली नव्हती, पण त्याचे अहवाल प्रसिद्ध आहेत. तर त्यांनी वर्णाची लोकसंख्या पण तेव्हा काढली आणि जातीच्या लोकसंख्येचा पण त्यांनी विषय केला, पण अतिशय मर्यादित तेव्हा जाती होत्या.
म्हणजे तेव्हा जातीची संख्या हजाराच्या आत होती पहिल्या जनगणनेचा विचार केला तर. तेव्हा त्यांना ते खूप जमलं नाही, पण त्याचे अहवाल प्रसिद्ध आहेत. परंतु खरी जातीनिहाय जनगणना जी झाली ती 1881ला संपूर्ण कॉम्प्रिहेन्सिव्ह जनगणना त्यांनी केली. ती जातीनिहाय जनगणना म्हणून त्याचे रेकॉर्ड आपल्यासाठी खूप महत्वाचे आहेत. आता ब्रिटिशांनी जातीनिहाय जनगणना करण्यामध्ये खरे तीन हेतू होते. त्याच्यातला पहिला हेतू हा होता की आपल्या भारतीय समाजामध्ये भेद अधोरेखित करणे. भारतीय समाज म्हणत असताना कोणता समाज त्यांच्या डोळ्यासमोर आहे? मुसलमान समाजातले भेद तर त्यांना अधोरेखित करायचे नव्हते. मुसलमान एकच मुसलमान समाज ते समजत होते, ख्रिश्चनांना ख्रिश्चन समाजच ते समजत होते, त्यांच्या अंतर्गत जाती त्यांना शोधायच्या नव्हत्या. हिंदू समाजामध्ये जातीनिहाय भेद निर्माण किती आहेत, वर्णाचे भेद कसे आहेत, यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रथा कशा आहेत, यांची राहणीमान कसा आहे, यांचं पेहराव कसा आहे, यांचं खानपान कसं आहे, असे सगळे वैशिष्ट्य त्यांनी लिहून काढलेत. आणि यांच्यामध्ये एकता असूच शकत नाही, हा एक समाज असू शकत नाही, हे एक राष्ट्र असू शकत नाही, हे त्यांनी अधोरेखित केलं त्याच्या माध्यमातून. आणि तशीच 1891ला जातीनिहाय जनगणना झाली, 1901ला जातीनिहाय जनगणना झाली, 1921ला 11ला झाली, 21ला झाली आणि 31ला झाली. 1941ला पण झाली होती, पण ती व्यवस्थित झाली नाही, कारण तेव्हा देशातलं वातावरणही अशांत होतं आणि युद्ध चालू होतं, महायुद्ध, त्यामुळे तेव्हा ती झाली नव्हती, म्हणजे व्यवस्थित झाली नव्हती. आणि 51ला आपण स्वतंत्र घटनात्मक राज्यामध्ये आल्यामुळे आपण जातीनिहाय जनगणना करायची नाही असं आपण धोरण स्वीकारलं. मुळामध्ये आपण जातीच्या बद्दल आपल्या देशाची पॉलिसी काय, आपल्या घटनेने काय सांगितलंय, तर आपल्याला हे मान्य करावं लागतं की भारतीय संविधानाचं महत्वाचं उद्दिष्ट आहे जातीविरहित समाज रचना. म्हणजे जात ही आयडेंटिटी राहूच नाही आपल्या देशातली, हे आपल्या घटनेचं मूळ तत्व आहे, हे एक महत्वाचं उद्दिष्ट आहे आणि हे जगजाहीर उद्दिष्ट आहे. मग एकदा जर आपण घटनेमध्ये स्वीकारलं आणि आपण घटना अडॉप्ट केली, आपण लागू केली, तर जाती आपल्याला अधोरेखित करता येणार नाही, हे त्यातलं अपरिहार्य तत्व आहे. म्हणून त्यावेळेला नेहरू सरकारने, मग त्याच्यात बाबासाहेब आंबेडकर सुद्धा होते, ही भूमिका घेतली की 51ची जनगणना ही जातीनिहाय होणार नाही. परंतु त्याचबरोबर SC ST हे जे आहे ते 50 साली त्याचं नोटिफिकेशन निघालं, त्यापूर्वी पण त्यांना सवलती होत्या, पण 50 साली जे नोटिफिकेशन निघालं ते नोटिफिकेशन आजही लागू आहे. आणि तेव्हा त्यांनी त्या प्रवर्गाची लोकसंख्या मात्र मोजायचा निर्णय घेतला. म्हणून तेव्हापासून पहिल्या 51च्या जनगणनेपासून आजपर्यंत SC प्रवर्गाची लोकसंख्या ही जनगणनेमध्ये अधोरेखित केली जाते, ST प्रवर्गाची सुद्धा लोकसंख्या अधोरेखित केली जाते. बाकी जातीच्या आधाराने दुसऱ्या लोकसंख्येची जनगणना होत नाही.
आणि हे स्पष्ट गव्हर्नमेंटची पॉलिसी, भारताची पॉलिसी म्हणून, धोरण म्हणून आपण स्वीकारलेलं आहे आणि म्हणून 51 साली तशी गणना झाली नाही आणि ही भूमिका जाहीर केली सरकारने. डॉक्टर आंबेडकर त्यावेळेला होतेच, त्यामुळे सगळ्यांनी जे आपले फोर फादर्स आहेत, ज्यांनी कॉन्स्टिट्यूशन मेकर्स आहेत, म्हणजे घटना बनवणारे जे लोक आहेत, ते सगळे 51 मध्ये होते. त्यांनी भूमिका बरोबर घेतलेली होती. मग आता आपल्याला या मुद्द्याचा विचार करावा लागेल की जातीवाद किंवा जातीनिहाय अधोरेखित करणं, जात नावाची गोष्ट अधोरेखित करणं हे चुकीचं का बरोबर? तर संविधानाचा जर विषय केला आणि इगॅलिटेरियन सोसायटी, ज्याला प्रगत समाज, समतायुक्त समाज, एकमय राष्ट्र असं सगळं जर आपण म्हटलं तर मग जात अधोरेखित करणं हे पाप आहे, हे चुकीचं आहे, हे जगजाहीर गोष्ट आहे ना. घटना जर पाळायची असेल तर तुम्हाला जात दाखवता येणार नाही, जात अधोरेखित करता येणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. मग याच्याबद्दलचा पहिला जो प्रयोग झाला, SC STचं आरक्षण चालूच होतं, पण OBCंना पण आरक्षण दिलं पाहिजे, त्याच्याशिवाय जे घटक आहेत. तर मग असा विषय आला तर 1953 मध्ये काकासाहेब कालेलकरांच्या अध्यक्षतेखाली पहिला राष्ट्रीय मागासवर्ग आयोग नियुक्त केला गेला राष्ट्रपतीने आणि त्यांचा अहवाल 1955 मध्ये आला. त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, त्यावेळेला घटना बनवणारे बहुतेक लोक होते आणि बाबासाहेब तेव्हा संसदेमध्ये होते किंवा बाबासाहेब तेव्हा एवढे प्रभावी होते की त्यांना त्यांचं स्टेटमेंट देणं शक्य होतं. परंतु कालेलकर आयोगाच्या अहवालावर इतकं बाबासाहेबांचं सगळं वाङ्मय उपलब्ध असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकही प्रतिक्रिया नाही, एकही भाष्य नाहीये की तो अहवाल चांगला का वाईट, जातीचा आधार घेणं बरोबर का नाही, याच्यावर काहीच उल्लेख कुठे सापडत नाही. हे गौड बंगाल आहे माझ्या दृष्टीने. तो कालेलकर आयोगाचा जो अहवाल आहे त्याच्यामध्ये काकासाहेब कालेलकरांनी अहवाल बनल्यानंतर त्याला एक कव्हरिंग नोट दिली अध्यक्ष म्हणून. त्याच्यामध्ये ते म्हटले की आम्ही अभ्यास केला, असं केलं, सर्वे तर त्यांनी केला नव्हता, पण जे काही उपलब्ध माहिती होती त्याच्या आधाराने त्यांनी भारतभरातून माहिती गोळा करून एक मागासवर्गीय लोकांची यादी बनवली. तर ते साधारण 2299 म्हणजे 2300च्या अलीकडे त्यांची संख्या होती. आणि त्यांनी असं सांगितलं की आम्ही जातीचा निकष घेतला हे चुकीचं आहे, मलाच मुळात हे पटत नाही जातीच्या आधाराने कोणाला मागासलेलं ठरवणं. हा मुद्दा त्या अहवालामध्ये होता. आणि त्याचमुळे त्यावेळेच्या सरकारने, नेहरू सरकारने ही भूमिका घेतली की कालेलकर आयोगाची जी मागासवर्गाची यादी आहे ती घटनेच्या तत्वाच्या विरुद्ध आहे, कारण ती जातीच्या आधारावर आहे, त्यामुळे ती आम्हाला स्वीकारता येणार नाही. आणि त्यावेळेचे तुम्ही त्याचे जर हे म्हणजे दुसरा एक भाग आहे आताच्या रिझर्वेशनचं, तेही जाता सांगून टाकतो की कालेलकर आयोगाचे जे शिफारसी होत्या ना सर, त्या शिफारसी स्वीकारल्या असत्या तर आजच्या इतका जातीवाद वाढला नसता असं म्हणता येतं. त्याचं कारण त्यांनी जरी जातीचा निकष लावला तरी तो पारंपरिक मागासलेपणाच्या अनुषंगाने ते तेव्हाच त्यांचा अभ्यास होता. त्यात जात हा घटक खूप महत्वाचा नसून ते एक ओळख म्हणून त्याने त्या गटाला नाव दिलं होतं, परंतु त्यांच्या शिफारसी खूप चांगल्या होत्या. म्हणजे उदाहरणार्थ सगळ्या महिला भारतातल्या कोणत्याही जातीपातीच्या धर्माच्या असू द्या, त्या सगळ्या मागास वर्गामध्ये त्यांनी समाविष्ट केल्या होत्या. त्यांनी शिक्षणामध्ये 70% रिझर्वेशन असावं असं म्हटलं होतं. म्हणजे किती रिझर्वेशन सांगितलं होतं बघा ना तुम्ही. बाबासाहेब तेव्हा होते, घटना बनवणारे तेव्हा होते, त्या प्रमाणावरती कोणीच ऑब्जेक्शन घेतलेलं नाही. म्हणजे सगळ्या महिलांना मागास वर्ग समजावं की नाही समजावं याच्यावर कोणीही प्रतिक्रिया दिलेली नाही किंवा त्याच्यावर आक्षेप घेतलेला नाही. म्हणजे सगळ्या महिला जर मागासलेल्या समजल्या होत्या तर किती प्रगती झाली असती भारतात तो अहवाल लागू झाला असता. त्यांना मिळायलाच पाहिजे होतं ना रिझर्वेशन. आणखी त्याने 70% शिक्षणामध्ये सवलत द्यावी, आरक्षण द्यावं मागासलेल्या घटकांना, हे त्यांनी सांगितलेलं होतं. म्हणजे किती मोठी त्यांनी तेव्हा शिफारस केली होती. त्यांनी आणखी सांगितलं होतं की जे मागासलेले घटक आहेत त्या सगळ्यांसाठी स्वतंत्र शैक्षणिक संस्था आणि ट्रेनिंग ITI type प्रशिक्षण संस्था सुरू कराव्या आणि तिथे ओपन क्लासच्या लोकांना 10% रिझर्वेशन द्यावं, जेणेकरून कॉम्पिटिशन त्याही लोकांमध्ये इन्कल्केट होईल, म्हणजे त्याच्यामध्ये रुजेल, अशी त्यांनी एक मोठी शिफारस केली होती. आणि त्यांनी जनरल जी नेमणुकीच्या किंवा नियुक्त्याच्या शिफारशीमध्ये त्यांनी म्हटलं होतं की क्लास 3 क्लास 4 ज्या जागा आहेत त्याच्यामध्ये 40% रिझर्वेशन द्यावं. तेव्हा ऑलरेडी SC STचं रिझर्वेशन होतं, म्हणजे ते 40% प्लस ते 22.5% तर 50% वर जातच ते. पण दुसरं आहे की क्लास 2 मध्ये 33.5% रिझर्वेशन द्यावं आणि क्लास 1 मध्ये 25% रिझर्वेशन द्यावं, असं अतिशय शास्त्रीय पद्धतीच्या त्याच्या शिफारसी होत्या. परंतु त्यावेळेच्या सरकारमध्ये ब्राह्मणी मानसिकतेचे जास्त मंत्री किंवा खासदार आमदार असल्यामुळे त्यांनी तो अहवाल जातीचा आहे एवढ्या कारणास्तव डिस्कार्ड केला, म्हणजे लागूच केला नाही. ही पण एक अतिशय डिस्गस्टिंग म्हणजे वाईट गोष्ट झाली आणि बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यावर कुठलीही प्रतिक्रिया दिलेली सापडत नाही, हे पण मला एक न उमजणारं कोडं आहे. आता एक महत्वाची गोष्ट त्यातली सांगायची म्हणजे त्या आयोगाने शिफारस केली होती आणि महत्वाची शिफारस, आग्रही शिफारस होती की 1961ची जी जनगणना होईल ती जातीनिहाय जनगणना करावी अशी त्यांनी शिफारस केली होती. आणि तेव्हापासून या जातीनिहाय जनगणनेचं मागणी सुरू आहे.
पण कालेलकर आयोगाचा अहवाल लागू केला नाही. तो 61 मध्ये केंद्र सरकारने सगळ्या राज्य सरकारांना पत्र लिहिलं की आम्हाला काही रिझर्वेशन केंद्रामध्ये लागू करायचं नाही, तुम्ही राज्य पातळीवर आपलं आपलं करा, फक्त जातीच्या आधाराने करू नका, असं त्यांनी तेव्हा लिहिलं होतं. इंदिरा साहनीमध्ये याची चर्चा झालेली आहे. सांगायचा मुद्दा असा की कालेलकर आयोग लागू झाला नाही, पण महाराष्ट्रामध्ये रिझर्वेशन 65 पासून रेग्युलर लागू झालं. त्या चारही गट होते, SC, ST, OBC आणि भटके विमुक्त असे गटाला रिझर्वेशन लागू झालं. जातीच्या आधाराने ते नव्हतं, परंतु शेवटी रिझर्वेशन देणार कसं, तर ब्रिटिशांनी जी पॉलिसी सुरू केली होती, जातीच फक्त रिझर्वेशनमध्ये घालायचं, ही पॉलिसी आधीपासूनच सुरू झाली होती, तीच आपण पुढे चालू ठेवली आणि त्याच्यामुळे आपण आलो अडचणीत. म्हणजे रिझर्वेशन देण्यासाठी दुसरा निकषच शोधायचा नाही. केंद्र सरकारची भूमिका होती की आर्थिक निकष, बाकीचे परिस्थितीनुरूप निकष घेतले पाहिजे आणि आपण जातीचा निकष डावलला पाहिजे, ही केंद्र सरकारची पॉलिसी होती. पण राज्य सरकारने सोप्या गोष्टी केल्या काय, जातीच घेतल्या आणि आरक्षणात घातल्या. त्यामुळे काय झालं की आपण घटनात्मक उद्दिष्टापासून दूर गेलेलो आहोत.